प्रकाशभाऊ देसाईंचा शब्द पाळला, समाजाला सभागृहासाठी तब्बल पाच लाखांची मदत. पाली वाघोशी Amit Gaikwad. दहीहंडी महोत्सवाचे औचित्य साधत माननीय श्री प्रकाशभाऊ देसाई यांनी समाजाशी केलेला शब्द पाळत सभागृहाच्या कामाकरिता तब्बल पाच लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द केला. प्रकाशभाऊंच्या या योगदानामुळे समाजात प्रचंड समाधान आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. या प्रसंगी माननीय खासदार श्री धैर्यशील दादा पाटील, सौ गीताताई पालरेचा तसेच श्री श्रीकांतजी ठोंबरे, सुधागड तालुका अध्यक्ष भाजपा यांची विशेष उपस्थिती होती. धनादेश समाजाच्या वतीने स्वीकारताना अध्यक्ष श्री ललितजी ठोंबरे, सचिव किरण खंडागळे, खजिनदार स्वप्नील खंडागळे, सदस्य प्रदीप खंडागळे, महेशजी खंडागळे, दत्ताभाऊ काटकर, सचिन ठोंबरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच आगरी समाज महिला कमिटीमधील अध्यक्ष श्रीमती रंजनाताई मढवी, सचिव सौ कांचनकुमार काटकर, खजिनदार सौ पल्लवी दीपक फोंडे, सल्लागार सौ सोनल उमेश मढवी व सौ शैला गोरखनाथ माळी, तसेच सदस्य सौ सुप्रिया संदीप काटकर, सौ जागृती विकास काटकर, सौ भावना सुजित ठोंबरे, सौ सुनीता सुनील काटकर, सौ मनीषा प्रसाद म्हात्रे आदी महिला मान्यवरांनी उत्साहाने सहभाग घेतला. प्रकाश भाऊंच्या या मदतीमुळे केवळ सभागृहाचे कामच गतिमान होणार नाही, तर समाजाची एकता, बांधिलकी आणि परस्परांची नाळ अधिक दृढ होईल, असे उपस्थितांनी सांगितले. या प्रसंगी समाजाच्या वतीने माननीय प्रकाशभाऊ देसाई यांचे मनपूर्वक आभार मानले गेले.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.